राजापेठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे सोनं चोरी प्रकरणातील आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. फिर्यादी महिलेने 16 ऑगस्ट रोजी राजापेठ पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या मुलीला प्रसूतीपूर्व उपचारासाठी रुक्मिणीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 15 ऑगस्ट रोजी दुपारी रुग्णालयातच मुलगी अचानक चोर चोर अशी आरडाओरड करू लागली. तपासात समोर आलं की अज्ञात व्यक्तीने तिच्या गळ्यातील 15 ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र, अंदाजे 70,000 रुपयांची पोत लंपास केली होती. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. दरम्यान डीबी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे फैजरपुरा परिसरातून सचिन शामराव वानखडे, वय वर्ष 42, याला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्याच्याकडून 9 ग्राम सोने, अंदाजे 36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या आदेशानुसार राजापेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे तसेच पोलीस कर्मचारी सागर सरदार, पवन तिवारी, दिनेश भिसे, सूरज मेश्राम, अंकुश काळे, वकील शेख, अमोल खंडेझोड आणि संजय कडू यांचा समावेश होता.